खबरबात सोलापूर लोकसभेच्या मध्ये मी संतोष कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सोलापूरचं तापमान आज 42 डिग्री सेल्सिअस आहे. तापमान वाढत चाललेलं आहे, पारा वाढत चाललेला आहे आणि राजकारणाचाही पारा वाढत चाललेला आहे. आरोप प्रत्यारोप भूमिका मांडल्या जात आहेत. आपल्यासमेत काँग्रेस, शिवसेना आणि भाजपचे पदाधिकारी आहेत. सोलापूर लोकसभेमध्ये सध्या काय स्थिती आहे, विकासाबाबत काय स्थिती आहे, आपण जाणून घेऊयात. मला एक सांगा, सोलापूर लोकसभेत जो मतदारसंघ आहे याचा विकास गेले 10 वर्ष भाजपची सत्ता होती, याचा विकास झालेला आहे का?
सर, मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेने मागच्या एक महिना 2 महिन्यातून जो पारा वाढलेला आहे, तापमान वाढलेलं आहे, जे तुम्ही म्हणलात प्रचाराची जी रणधुमाळी आता जोरात आहे, तर जनतेने ह्यांना नाकारायला सुरुवात केलेलं आहे. याचं सगळ्यात मोठं कारण आहे की मागच्या 10 वर्षात काहीही विकासाची कामं, प्रमुख कामं झालेली नाहीत. जर तुम्ही बघितलं मागच्या 5 वर्षाचं मी बोलायचं झालं तर जय सिद्धेश्वर स्वामी महाराजांना एक काय म्हणूया आपण, त्यांच्या खासदार निधीतून फक्त 50 लाख रुपये खर्च केले आणि काय म्हणायचं, सगळ्यात निष्क्रिय, महाराष्ट्रातील एक निष्क्रिय खासदार म्हणून त्यांचं आपण नाव जाणून आहोत. जर मी फक्त सोलापूरचंच बोलायचं झालं, खासदारांचं योगदान किती आहे हे आपल्याला सगळ्यांना कळून गेलेलं आहे. महागाईचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय असेल, भ्रष्टाचाराचा विषय असेल, सोलापुरातला पाण्याचा प्रश्न असेल, सोलापुरातले जे युवक आज सोलापूरला झालेले आहेत, आता यांचं कसं आहे भाजपाचं, अरे शिंदे साहेबांनी काय केलं, काय केलं? मागच्या 35 वर्षामध्ये शिंदे साहेब केवळ 8 वर्ष खासदार होते, केवळ 8 वर्ष, आणि त्यावेळेस ते ऊर्जा मंत्री होते, त्यावेळेस ते गृहमंत्री होते आणि त्यांनी कामं केलेली आहेत. त्याची यादी कदाचित माझे विरोधक मित्र विसरले असतील, माझे विरोधक मित्र सगळं विसरलेले आहेत, पण केवळ मागच्या 33 वर्षांपैकी 25 वर्ष ज्यांचे खासदार होते, बार लिंगराज वल्याळ असतील, आमचे मोहिते पाटील असतील, जयसिद्धेश्वर स्वामी महाराज असतील, सुभाष बापू देशमुख असतील आणि शरद बनसोडे साहेब असतील, खरंच या 25 वर्षामध्ये काय योगदान आहे, काय भरीव काम केलं? आज हे नैतिकतेच्या गोष्टी करतात, शिंदे साहेबांवर प्रश्न उपस्थित करतात, मग 25 वर्ष त्यांच्या खासदारांनी केवळ झोपा काढल्या का? तरुण आज जे सोलापूर सोडून पुण्या मुंबईच्या दिशेने जात होती तेव्हा ह्यांना सुचलं नाही का? मग आजपर्यंत जे जे काय काम झालं, आजपर्यंत ज्या भरीव योगदान यांच्या खासदारांमार्फत व्हायला पाहिजे होतं, ती खरी ती जी पोकळी निर्माण झाली होती ते सगळं भरून काढायचं काम काँग्रेसने केलं. मग ऊर्जा मंत्री असताना काम आहे, आपल्याला माहिती आहे, NTPC आलेलं आहे. आज सगळ्याच विषयांवर बोलतो मी. येणार म्हणजे एकंदरीत सोलापुरात जे भकास दिसतंय आपल्याला, आज शहरात 8 दिवसाआड पाणी आहे. मग या खरंच विजन होतं का यांच्या नेत्यांकडं? सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न यांनी तेव्हा मार्गी लावायला पाहिजे होता, तेव्हा विचार करायला पाहिजे होता. म्हणजे एकंदरीत जे आपल्याला दिसतंय, विजन नसलेले नेते केवळ जातीच्या मुद्द्यावर निवडून यायचं, विकासाच्या नावावर माती खायचं, म्हणजे लिटरली तरुणांना कुठेतरी दिशा वेगळ्या दिशेवर न्यायचं, मतं मिळवून घ्यायची आणि खऱ्या अर्थाने जे योगदान करायला पाहिजे ते करायचं नाही. बोलायला खूप आहे. सगळ्यात महत्वाचं, 2013ला जेव्हा रनवे झाला, तयार झालं, सगळे अप्रुव्हल्स आले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे 60-40चा फॉर्म्युला काय आहे.
थोडक्यात काँग्रेसला असं म्हणायचं आहे की भाजपला 10 वर्ष सत्ता दिली पण भाजपने काहीच विकास केलेला नाहीये. सोलापूर शहर मागे गेलेलं असं त्यांच्या म्हणण्यातून जाणवतं. वास्तवता काय आपण भाजपकडून जाणून घेऊया. मला एक सांगा, गेले 10 वर्ष तुमचे खासदार होते, काँग्रेसचं म्हणणं आहे की ह्या शहराचा विकासच झालेला नाही आहे, वास्तवता नेमकी काय आहे?
मी माझे जिवलग विरोधी पक्षाचे नेते यांना सांगू इच्छितो, गेल्या 10 वर्षात शरदजी बनसोडे, जय सिद्धेश्वर महाराज हे खासदार होते आणि केंद्रात सत्ता होती. त्याच्या अगोदर शिंदे साहेबाला 47 वर्षात ह्या सोलापुरांनी भरपूर दिलं आणि शिंदे साहेबांनी काय आणलं तर 16 राज्यांनी टाकून दिलेली NTPC आणून हिट वाढवलं. आणि विकासाचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर हे आताचे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ह्यांच्याच ऑफिस समोर कमीत कमी 18 ते 20 लोक ऍक्सिडेंट होऊन मेलेत, खड्डा पडलेल्या हेवी वाहतूकनं. आणि ह्या सोलापूरचा आता सर्वात सुंदर रिंग रोड विजापूर रोड ते पुण्या रोड झालाय. तिथनं पुढं आता ती जाऊन हैदराबाद रोड आणि परत विजापूर रोड हा रिंग रोड भाजपाने केलाय. सोलापुरात येणारे सर्व रोड भाजपाने केलेत. आणि विशेषतः म्हणजे ज्या रेल्वे स्थानकावर काँग्रेस, भाजप, सेना, राष्ट्रवादी सगळे नेते येत होते तर तोंडाला रुमाल लावून यायची पाळी होत होती. आज जाऊन सोलापूरचं रेल्वे स्टेशन बघा. आणि निष्क्रियतेच्या गोष्टी सांगता सोलापूर, ज्यांनी आता आमचे मित्र सांगितले की सोलापूरचे खासदार हे निष्क्रिय आहेत आणि संपर्कात नाहीत, भेटत नाहीत म्हणून जे आरोप करतात. सोलापूरला 2002ला हिंदू मुस्लिम दंगला पेटली, तत्कालीन खासदार सुशीलकुमार शिंदे साहेब अमेरिकेच्या AC hospital
असे कोणते विकास तुमच्या 10 वर्षात तुमच्या पक्षाने केले आहेत, असे प्रमुख कोणते आहेत की जे तुम्ही जनतेला सांगू इच्छिता ते सांगा.
साहेब दुहेरी पाईपलाईनला तत्कालीन मुख्यमंत्री 750 कोटी देवेंद्रजी फडणवीसांनी मंजूर केली. काय काय NTPCचं कॉन्व्हर्जन राज्य सरकारने पेमेंट दिलेलं आहे. NTPCने 110 कोटी रुपये दिले, ते द्यावंच लागले का की उजनीचं पाणी घेतो म्हणून. दुसरी गोष्ट, आज ज्या जिथनं काँग्रेसची उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदेचं मतदारसंघ आहे, तिचं होम मैदान नावाचं एक सोलापूरचं चांगलं मैदान आहे, तिथं लोक शौच आणि लघुशंकेला बसत होते. आज तिथं शिल्पी पॉईंट सारखा विकास काम केलेला आहे. सोलापुरातले रोड रस्त्याची अर्ज आणि आमचे प्रिय मित्र म्हणले सुशील कुमार शिंदे साहेब केंद्रात ऊर्जा मंत्री होते तेव्हा सोलापूर सोलापुरात हे सांगतो की त्या सोलापुरात 8 तास लोडशेडिंग. आणि सोलापुरात साहेब प्रत्येक घरात जावा, प्रत्येक घरात नोकरी आहे, प्रत्येक घरात माणूस कामाला आहे. फक्त बेरोजगार कोण आहे तर तो काँग्रेस पक्ष आहे. बेरोजगार कोण आहे ते काँग्रेस पक्ष आहे. बेरोजगार कोण आहे तर फक्त
जनतेने आम्हाला संधी दिली, आम्ही 10 वर्ष त्याचा विकास केला असं त्याचं म्हणणं आहे. आपण शिवसेनेला विचारूया.
मानलं.
हे जे आता बोलतेत हे बरोबर आहे, हे मला म्हणत नाही. आता हे जे आरक्षणाचा विषय मांडला तो महत्वाचा मुद्दा खरा आहे. आरक्षण हे Maratha समाजाला मिळण्यासाठी आता चालू जे आमदार आहे प्रणिती शिंदे आत्महत्या केल्या, त्या आरक्षणाची
महत्वाचा मुद्दा काय माहिती का, आपण एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दादा दादा एक मिनिट एक मिनिट मला महत्वाचं सांगा, तुमचे मुख्यमंत्री आहेत, सोलापूरचा जो विकास झाला आहे का नाही, असेल तर काय झाला, त्याबद्दल तुम्ही भूमिका मांडा.
मी सांगतो, जे 47 वर्ष झालं ते 10 वर्ष झालेलं आहे. 47 वर्षे मुख्यमंत्री होते शिंदे साहेब, स्वतः गृहमंत्री होते, ऊर्जा मंत्री होते, लोकसभेचे नेते होते, मग त्यांनी करू शकले का काय? काय नाहीत. मग आता हे जे रिंग रोड चालू आहे, 750 कोटीची जलवाहिनी चालू आहे, हे कोणाच्या फंडातून आहे? चालू भाजपच्या फंडातून आहे ना. मग नाही कसं म्हणता? मग 47 वर्षात तुम्ही करू शकला का? आमच्या आजोबा ज्या वक्ताला तवा कुठे उजनी पाईपला आणले, तेच तुम्ही जर सांगत बसला आमच्या मुलांना, त्याला का विकास म्हणते? मुख्यमंत्री असताना कसं पाहिजे? अकोलाचा विकास बघा उपमुख्यमंत्री, लातूरचा बघा, शरद पवार बारामतीचा बघा. आणि आरक्षणाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर आमचे मित्र बरोबर आहे, आरक्षणात जे जे आपले तानाजी सावंत आरोग्यमंत्री त्यांनी जाऊन स्वतः भेट दिली, त्या लोकांना मदत केली आहे, त्या लोकांना पण ह्यांनी साधे भेटलायत. आणि प्रणितीताई शिंदे यांनी विधानसभेत एकही वेळा Maratha आरक्षण बोललेलं नाहीत, त्यांना गुंड प्रवृत्ती बोललेत, उलट राम सातपुते बोललेत विधानसभेला.
आम्ही चांगला विकास केलेला आहे, काँग्रेसला विकास दिसत नाही, आम्ही चांगला विकास केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आता पुढे जाऊया, आपण थोडे पुढे जाऊया. मला एक सांगा, उद्या जनतेने तुम्हाला संधी दिली, प्रणितीताई शिंदेना निवडून दिलं, तर तुमचं विजन काय असणार आहे? सोलापूरच्या विकासाचं विजन काय असणार आहे?
हे बघा, हे जे विरोधक बोलतात यांना आमच्याच ताईंनी त्यांच्या नेत्यांना घरी बसवले 3 वेळा. केवळ विकास काम आणि कामाची धमक त्यांच्या जवळ असल्यामुळे यांच्या नेत्यांना भाजपच्या शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांना घरी बसवले.
हो का? त्यांनी सोलापूरमध्ये जो विकास झालेला आहे तो भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्मार्ट सिटीचे 6,500 कोटी रुपये आणले.
दाखवतो,
मला पहिला सगळं बोलू द्या, बोलू द्या. आता ऐका सांगतो, स्मार्ट सिटी सोलापूरमध्ये आणली. दुसरं सोलापूरमध्ये सर्व हायवे, पाण्याची पाईपलाईन आणली. पाण्याची पाईपलाईनला
आपण सत्ताधाऱ्यांकडे जाऊया.
विकासावर बोलतो.
हा.
चा मला सांगा,
तुम्हाला जर हा एक मिनिट, तुम्हाला जर संधी दिली पुन्हा एकदा तुमच्या उमेदवाराला महायुतीच्या, तर काय विजन असणार आहे?
आमचं विजन हे सोलापूरचं विमानतळ करणं एक असणार आहे. सोलापूर सिटीज पूर्ण आणि Maratha आरक्षणाचा जो मुद्दा आहे कोर्टात तो पूर्णपणे यशस्वी करायचा आहे. सारथी कुणी आणले, त्याला कुणी दिलंय? आणि अण्णासाहेब पाटील ज्या वक्ताला आरक्षणासाठी झटले तेव्हा काँग्रेस होते, काँग्रेस सरकार, अण्णासाहेब पाटलाचा खून झाला तो काँग्रेसच्या काळात झाला, हे लक्षात घ्या. आरक्षणाविरोधात आम्ही नाहीये. मुख्य सोलापूरचा विकास
सोलापूरच्या विकासाबद्दल मी बोलतो तुम्हाला. सोलापूर 2 मिनिट, 2 मिनिट. सोलापूरच्या विकासाबद्दल मी बोलतो. 60 वर्षामध्ये काँग्रेसने सोलापूरमध्ये काय केलं नव्हतं, ते 10 वर्षात काम झालेलं आहे. या शहरासाठी जे उद्योगधंदे येण्यासाठी जे रस्ते पाहिजे, त्यासाठी पाण्याची लाईन पाहिजे, विमानतळ पाहिजे. विमानतळाचं काम 90% पूर्ण झालेलं आहे. पाण्याची लाईनचं पण नाव 90% झालेलं, पण 90% झालं.
अजून काय विकास करणार तुम्ही? विकास काय?
यानंतर जे पहिला लास्टचा टप्पा जो आहे, उद्योगधंदे व मोठे पार्क आणून सोलापुरामध्ये आमचे पक्ष म्हणजे महायुतीचे काम करणार आहे.
एक मिनिट, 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 थांबा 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 थांबा, सर्वांनी थांबा, एक मिनिट थांबा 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 थांबा,
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना
हो थांबा, इकडे या,
एक मिनिट थांबा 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 थांबा.
थांबा हो
तुम्हाला
सत्ताधारी सांगतायत की आम्ही सोलापूरचा सक्षम विकास केलाय, अनेक विकास कामे आम्ही केलेले आहेत, तर विरोधक म्हणतात की आम्ही विकास केलेला, त्यांनी विकास केलेला नाही.
हा हिंदू 90% काम झालेलं आहे. आरक्षण बोलतो, 10% आरक्षण Maratha समाजाला दिलेलं आहे.
वास्तवता जनता जाणते. आपण एवढंच म्हणू शकतो, हे पब्लिक है, सब जानते है.
हे ते पण 10% आरक्षण दिलेलं आहे, हजारो कोटी रुपये सारथीसाठी दिलेलं आहे.
आता जनताच योग्य निर्णय घेईल. राहुल गांधींच्या सभेचा काँग्रेसला कितपत फायदा होईल आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर एक पदाधिकारी आहेत. काल जी सभा झाली आणि ती गर्दी पाहता राहुल गांधींच्या सभेचा प्रणितीताई शिंदेना कितपत फायदा होईल असं वाटतं?
साहेब, एकंदरीतच विरोधकांच्या पायाखालची जमीन कालच्या सभेनंतर सरकली. यांनी अफवा उठवली साहेब, सभा कॅन्सल होणार, हे होणार, पण राहुल गांधींसाठी जी जनसागर लोटला ते बघून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली. महत्वाचे मुद्दे मांडले राहुल गांधींनी, कारण मागच्या 10 वर्षात ह्यांच्या सरकारकडून तरुणांसाठी कुठल्याही प्रकारचे 2 कोटी रोजगार म्हणले साहेब, एक प्रकारचा रोजगार यांच्याकडून उपलब्ध करून गेलं नाही. बऱ्याचशा ज्या PSU companies आहेत, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, माझ्या विरोधी पक्षांना याचा अर्थ पण अजूनपर्यंत कळाला नसेल असं मला वाटतंय. ह्याच्यातले 30 लाख जागा अजून पण मोकळ्या ठेवल्या त्यांनी. ह्या 30 लाख भरून देण्याच्या जागा राहुल गांधींनी आपल्या घोषणापत्रात सांगितलं. त्यानंतर जो महिला वर्ग आहे, जे गरीब महिला वर्ग आहे, त्यांच्यासाठी गृहलक्ष्मी योजना आणली की त्या महिलांसाठी दर वर्षाला 1 लाख रुपये, म्हणजे दर महिन्याला 8,500 रुपये. राहुल गांधींचं वाक्य आठवून सांगतो, खटाखट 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 त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे साहेब, युवकांना, जे आज युवक बेरोजगार आहेत, जे अपेक्षा ठेवले होते यांच्यासाठी की बाबा खरंच 2 कोटी रोजगार निर्माण होतील, असे 2 कोटी रोजगारांचा प्रॉमिस खरं तर आता राहुल गांधींनी एक विजन ठेवलं की जे लोक डिप्लोमा होल्डर असतील, जे लोक ग्रॅज्युएट होल्डर असतील, त्यांना पहिल्या वर्षात अप्रेंटिस देणार, त्यांनाही पहिल्या वर्षाला 1 लाख रुपये मिळतील आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची गॅरंटी देखील राहुल गांधींनी आपल्या घोषणापत्रातून दिली.
तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज जो शेतकरी हवालदिल झालाय, आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघतोय साहेब. विरोध 3 काळे कायदे आणले यांनी, ह्यांना इतका सर हे सत्तेमध्ये इतके मगरूर झाले होते, इतके मस्तवाल झाले होते, पण केवळ शेतकऱ्यांनी ह्यांची ती मस्तवालपणा खाली उतरवला. 750 शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला, शहीद झाले केवळ ह्यांच्या मस्तवालपणाच्या भूमिकेमुळे. आज लोकांना मिनिमम सपोर्ट प्राइस, मिनिमम बाजार, मूलभूत बाजार किंमत.
थोडक्यात राहुल गांधींनी जे व्हिजन मांडलेलं आहे, देश विकासाचं व्हिजन मांडलेलं आहे, राज्य विकासाचं जे व्हिजन मांडलेलं आहे, त्याचा 100% परिणाम सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या मनावर होणार आणि प्रणितीताई शिंदे निवडून येणार असं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे. आपण भाजपच्या विषयी प्रतिक्रिया जाणूया. गत निवडणुकीला मोदी साहेबांची सभा झाली आणि करिश्मा झाला, जे निवडून येऊ शकत नाही ते लाखाच्या मताने निवडून आले. काँग्रेसवाल्याचं असं म्हणतात की राहुल गांधीच्या ज्यामुळे प्रणितीताई निवडून येतील.
बरोबर बोललो सर.
2 दिवसांनी पंतप्रधानांची सभा आहे, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
माननीय काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी जिथनं जिथनं भारत जोडो भारत न्याय यात्रा काढली तिथले निकाल आमचे मित्र पक्षांनी काढून बघावे. आमच्या विरोधी पक्षात एक मिनिट, एक मिनिट, बोललो नाही, बोललो नाही, बोललो नाही, तिरुपती यांना बोललो नाही.
तुम्ही हे बोललो नाही तुम्हाला.
आमचे विरोधी पक्षांनी ते पाहून बघावे. राहिला त्यांचा गोष्ट. आम्ही भाजपाचे लोक आहोत, आमच्या पक्षाला मालक नाही सर व परिवारवाद नाही. एक परिवार सोडून दुसरीकडे आम्ही तिकीट द्यायला विचार करतो की बाबा तिथला जर माणूस मोठा झाला तर
कोण आहे, कोण आहे, काय परिवारवादाचं बोलताय? चुकीच्या गोष्टी बोलायला नाही पाहिजे यांनी.
काँग्रेसचा एखादा मोठा गट निर्माण होईल म्हणून.
म्हणजे सत्यापासून दूर दूर गेलेले लोक आहेत ते.
साहेब मी माझं विजन सांगतो. येत्या 29 तारखेला, येत्या 29 तारखेला, येत्या 29 तारखेला होम मैदानमध्ये भगवं वादळ येईल.
पायाखालची जमीन सरकली साहेब, त्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल चालू. काय बोलायचं यांचं काही खरं नाही साहेब, काहीही खरं नाही यांचं साहेब.
7 मेला पेट्या भरतील, 4 जूनला पेट्या फोडल्यावर सुनामी परत येईल.
मी सांगतो तुम्हाला, बीडचं पार्सल परत जाणार आहे, करतो तुम्हाला, हे परत जाणार
परांड्याचा पार्सल आम्ही परांड्याला परत पाठवू, परांड्याचा पार्सल परांड्याला पाठवू. एक गोष्ट ही राहिली,
मुंबईतच असतात
आणि गाजराचा पाऊस पडणार आहे.
अजून सांगतो, माझ्या Maratha समाजाला 4000 कोटीचा निधी अण्णासाहेब महामंडळातून सोलापुरात वाटण्यात आला.
ताई साहेब, मुंबईत असतात.
म्हणून
आणि महिली ज्या लाठीमार लाठीमार Maratha समाज म्हणते ना, Maratha समाजाचं आरक्षण फक्त महाविकास आघाडी सरकारमुळे गेलं, हेही लक्षात ठेवा.
अहो दिला नाही अजून, अध्यादेश काढला म्हणते.
काढला होता, कर्फ्यू लावली.
हे बघा खोटं बोलताय तो, ही फसवणूक आहे
फसवणूक झाली आहे,
माहिती
शुद्ध शुद्ध फसवणूक.
फसवणूक झाली आहे Maratha काय.
बघा साहेब,
माहिती माहिती
अजून एक सांगतो साहेब, आमच्या माणूस सांगतो, अजून सांगतो, येत्या 4 तारखेला
याच्यामध्ये यांचा राष्ट्रीय नेता असेल, पंत असेल, अहो एवढं खोटं बोलायला नाही पाहिजे ना साहेब. किती खोटं बोलतायत.
कर्नाटकमध्ये सरकार
बर, आता कर्नाटकमध्ये आमचे मित्र पक्ष सरकार सत्तेत आहे, तिथे 1 लाख रुपये देणार का आमच्या मित्र पक्षाने सांगितलं?
Maratha आरक्षण
सत्ताधारी आणि विरोधक, पदाधिकारी, कार्यकर्ते भूमिका ठामपणे मांडत आहे, पण वास्तवता ही जनता जाणत असते.
बोलायला लागलं सरळ सरळ कसं ऐकायचं, बोलू दे ना. करेक्ट.
जी वास्तवता जी जाणते जनता ते त्यानुसार निर्णय घेत असते. सोलापूर लोकसभेचा निर्णय काय असेल, निकाल काय असेल याबाबत आम्ही एवढंच म्हणू शकतो, वेट अँड वॉच, थांबा आणि पहा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात काटेकी टक्कर आहे असं बोललं जात आहे. जी फाईट होणार आहे दोघात होणार आहे. पदाधिकाऱ्यांना नेमकं काय वाटतं आपण जाणून घेऊया. मला एक सांगा, प्रणिती शिंदेताई विजयी होतील का आणि होणार असतील तर त्यामागची प्रमुख कारणे काय, थोडक्यात सांगा.
100% आमचे उमेदवार 1.5 ते 2 लाख मतांनी विजयी होणार आहेत. याचं कारण सांगतो मी, त्यांचं मागच्या 15 वर्षातलं काम, त्यांच्याकडे असलेलं विजन, युवकांसाठी आजपर्यंत केलेली कामं, महिलांसाठी आजपर्यंत केलेली कामं, यंत्रमाग असेल, बिडी मार्ग असेल. अहो ही लोक स्मार्ट सिटीच्या बाता करतात. स्मार्ट सिटी शहरातल्या 3 ते 4% भागात स्मार्ट सिटीचं काम केलं म्हणतात. साधं महिलांसाठीचं एक शौचालय नाही. साहेब, आपण बघितलं ह्यांच्याकडे एक शिपाई देखील यांना कामाला लावता आलं नाही आणि हे काय विकास करणार आहे? त्यांना 15 वर्षात तिसरा उमेदवार यांना आयात करावा लागला, लोकल उमेदवार मिळाला नाही, लोकल उमेदवार मिळाला नाही, हे त्यांचं प्रमुख कारण.
प्रणिती शिंदे यांचा विजय 100% आहे.
100% निश्चित आहे साहेब. प्रणिती शिंदे
प्रणिती शिंदे यांचा विजय 100% आहे. ते 2 लाख मतांनी विजय होतील असं ते म्हणतायत. मला एक सांगा, तुमचे उमेदवार जे आहेत रामभाऊ सातपुते हे किती लाख मतांनी विजय होतील आणि त्यामागचं कारण काय असेल?
साहेब, आमचे जे उमेदवार आहेत, भाजपाची पहिल्यापासून एक रीत आहे, दरवेळेस उमेदवार बदलतात आणि घराणेशाही चालत नाही.
न्याय देतात.
त्या काँग्रेस पक्षाला एक घर सोडून उमेदवार भेटत नाही. पप्पा मम्मी पोरगी, पप्पा मम्मी पोरगी बोलावले, पप्पा मम्मी पोरगी ह्याच्याशिवाय यांना उमेदवार भेटला नाही.
नंबर ताईचा
4 जूनला या सोलापुरात 2 लाखापेक्षा जास्त भगवी लाट येणार राहणार नाही.
विजय हा आमचाच आहे असं भाजपच्या लोकांचं सांगणं आहे. आपण सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाला विचारूया, रामभाऊ सातपुते किती मतांनी विजय होतील? तुम्ही त्यांना साथ देत आहात.
आम्ही साथ देतो, सर्व त्यांच्या पाठीमागं आहोत. राम सातपुते एक उमदा आणि तरुण कार्यकर्ता आहे. माळशिरसमध्ये त्यांचं जे काम आहे तेथील लोक आम्हाला सांगतात. अशा माणसाला आमचं सहकार्य आणि 2 ते 2.5 लाखांनी रामभाऊ सातपुते हे दिल्लीत जाणार आणि सर्व आमचे त्यांनी आता स्वतः त्यांनी म्हणजे Maratha आरक्षणाला मिळाल्याशिवाय मी फेटा घालणार नाही, बांधणार असं प्रणिती बोलू शकले नाहीत. आणि विशेष म्हणजे प्रणिती शिंदे, अगोदर सुनील शिंदे, उज्ज्वलताई शिंदे, त्यांच्या घरात उमेदवार दुसरा नाही का? नाही का? नाही का? मग काय सांगता आम्हाला? आम्ही उमेदवार बदलतो, चांगले चांगले उमेदवार देतो, अशा उमेदवाराला आपण पाठिंबा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्ही ह्या राम सातपुतेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. समजा युवा पिढी आहे आणि राम सातपुते 2 ते 2.5 लाखांमध्ये निवडून येणार.
सत्ताधारी आणि विरोधक सांगतायत की आमचा उमेदवार विजयी होणार, तोही 2 लाख, 1.5 लाख, 3 लाख मताने. नेमकं काय होणार हे आपण जनतेवर सोडून देऊया. कारण असं म्हटलं जातं, ये पब्लिक है, ये जो पब्लिक है सब जानते.
जनता योग्य निर्णय घेईल. संघर्ष काय असतो निवडणुकीतला हे आपण अनुभवतच आहे. सध्या सोलापूरमध्ये दोन्ही पक्षाचे काँग्रेस आणि भाजपचे पदाधिकारी ठामपणे भूमिका मांडत आहेत. भूमिका मांडताना ते आपली भूमिका कशी बरोबर आहे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. पण सर्वसामान्य जनतेला काय वाटतं, सर्वसामान्य कार्यकर्त्याला काय वाटतं आपण जाणून घेऊया. सोलापूर लोकसभेमध्ये कोण विजयी होईल?
त्यापेक्षा तर कोणी येऊ शकत नाही, कारण की गेल्या 10 वर्षापासून बीजेपीचे लोक फक्त आश्वासन दिले. तर माझ्याकडे म्हणजे रोडचे कामं केले, ड्रेनेजचे कामं केले म्हणतात किंवा जे जे कामं केलेत त्यावरती किती कामं केलेत फक्त जनता समोर मांडावा. अजून माझ्या हिशोबाने तर म्हणतात ते स्मार्ट सिटीचे का नाव स्मार्ट सिटीचे कामं केले म्हणतात सोलापुरात. किती स्मार्ट सिटीचे कामं किती घोटाळा केले तर याच्या पुरा नागरिकांसमोर दाखवावा. आणि मोदी साहेबांनी जे पण आश्वासन दिलेत की 2 कोटी रोजगार देतो, हे देतो, रोजगार दिलेत का? 15 लाख रुपये आश्वासन दिले नाहीत. आणि सध्या जे
थोडक्यात त्यांचं म्हणणं असं आहे की प्रणिती शिंदेच निवडून येणार. आपण काय सांगाल?
प्रणितीताई शिंदेच 4 जून रोजी खासदार होणार. त्याचं कारण त्यांचं काम बोलतंय मध्ये मध्ये. ते मोदीसारखं खोटे मोठे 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 आश्वासन देत नाहीत. 2 कोटी रोजगार हा असला हवा हवाई त्यांनी मुद्दा कधी बोललेला नाही. 30 लाख जे बोलले राहुल गांधी आमचे, त्याप्रमाणेच रोजगार.
काँग्रेसचे कार्यकर्ते असल्यामुळे साहजिकच प्रणिती शिंदेची ते बाजू घेणार. आम्हाला एक सांगा, प्रणिती शिंदे किती मतांनी निवडून येतील आणि त्यामागचं कारण काय असेल?
सोलापूर महापालिका स्टँडिंग कमिटी त्यांना घेता आलं नाही.
एक थोडक्यात.
2 वेळा भाजपच्या लोकांनी या ठिकाणी काम केले नसल्यामुळे यावेळी उमेदवार बदलले, ते सुद्धा बीडचा उमेदवार असतो, स्थानिक नाही. आणि आमदार प्रणिती शिंदे 3 वेळा या लोकसभेत या विधानसभा मतदारसंघात काम केल्यामुळे निवडून आले आणि एक सोलापूर लेक आणि स्थानिक उमेदवार म्हणून लोक त्यांना जवळपास प्रचंड बहुमताने 3 लाख मताच्या फरकाने या ठिकाणी राम सातपुते यांच्यावर मात करतील.
3 लाख मतांनी निवडून असं ते म्हणतात. मला एक सांगा, सोलापूरची लेक दिल्लीला जाणार का आणि का, त्यामागचं कारण काय?
नाही, जरूर ते जाणार. कारण माहीत आहे का, सोलापूरचा गेल्या 10 वर्षात विकास झालाच नाही. जे सोलापूरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ बोरामचं होणार होतं, आज त्या बोरामच्या विमानतळ काय कोण बोलायला तयार नाही. फक्त ना फक्त भाजपला ते श्रेय लाटा
म्हणजे यंदा परिवर्तन अटळ आहे.
परिवर्तन अटळ आहे. ते श्रेय त्या विमानतळामुळे सोलापूरचा भयानक विकास झाला असता, बऱ्याच कंपन्या आल्या असत्या सोलापूरला. तो विमानतळामुळे शेतकरी महाराष्ट्रातला असेल, गुजरातचा असेल, कर्नाटकचा असेल, आंध्र प्रदेश असेल, त्या शेतकरी इथनं माल हा अख्ख्या जगाच्या पातळीवर जाणार होता आणि जगात सोलापूर नाव होणार होता. पण ह्या भाजपच्या खासदारांनी कधी तोंड उघडलं नाही किंवा विकासाचा त्यांचा कुठलाही अभ्यास नसल्यानं त्यांनी त्याविषयी बोलले नसल्यामुळे माघार पडले. त्यामुळे यावेळी.
भाजपचे मायनस पॉईंट हे काँग्रेसचे प्लस पॉईंट ठरणार आहे आणि त्यामुळे प्रणिती शिंदे विजयी होतील असं त्यांना वाटतं. आपण राष्ट्रपती पक्षाचे आहात, पवारसाहेब गटाचे आहात, नेमकं कोण विजयी होईल आणि त्यामागचं कारण काय असेल?
प्रणिती शिंदे हे नक्की 2 लाख मतांनी निवडून येतील, कारण गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन्ही खासदार होते, त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही.
दुसरी गोष्ट चांगलं सांगायची म्हटलं तर इथले जे राम सातपुते खासदार आहेत, आता उभारलेत इलेक्शनला लोकसभेला, मी सांगतो तुम्हाला की गेल्या 2 टर्मला जे खासदार होते त्यांनी म्हणतात की आम्ही 10 वर्षात विकास केला, विकास केला, विकास केला असता तर जयसिद्धेश्वर स्वामी असतील किंवा शरद बनसोडे असतील, ह्या दोघांना घेऊन त्यांनी प्रत्येक स्टेजवर घेऊन भाषण करून सांगितलं असतं की विकास केलाय. कारण कुठल्याही प्रकाराचा त्या दोघांनी विकास केला नाही, त्यामुळे त्यांना शरद बनसोडे असतील किंवा जयसिद्धेश्वर स्वामी या दोघांना कुठल्याही प्रकारचं त्यांना समोर तोंड दाखवायला जागा नाही. त्यामुळं या ठिकाणी राम सातपुते जे आहेत त्यांचा पराभव होणार आहेत. ह्या ठिकाणी प्रणिती शिंदे जे असतील ते स्थानिक उमेदवार आहेत, त्यांना या सोलापूर शहराची नाळ माहिती आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी जे राम सातपुते आहेत त्यांना तुम्ही साधं या पार्क चौकातून उभा राहा आणि त्यांना सांगा तुम्ही 7 रस्त्याला मला सोडा, 7 रस्ता कुठे असे दाखवा. पण 7 रस्त्याला जरी सोडा त्यांना, राम सातपुतेला 7 रस्त्याला जायचा रस्ता सुद्धा त्यांना माहित नाही. अशा लोकांना सोलापुराचं काय माहित असणार आहे. आणि राहिला गोष्ट जरांगे पाटलांना, या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे असतील त्यांच्यावरती भाजप सरकारने तिथल्या Maratha आरक्षणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी ज्या महिला होत्या त्यांच्यावरती लाठीचार्ज केला. त्यावेळेसचे गृहमंत्री विजय हनी होते देवेंद्र फडणवीस यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी आदेश दिले नाहीत. उलट विधानसभेमध्ये जरांगे पाटलांवरती SIT ची चौकशी लावली. हा अन्याय फक्त आणि फक्त भाजप सरकार करत आहे.
असे वेगवेगळे मुद्दे आहेत की ज्यामुळे प्रणिती शिंदेचा विजय होईल असं राष्ट्रपक्ष पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं. तुम्ही काय सांगाल, प्रणिती शिंदे का विजयी होतील किंवा तुमचा उमेदवार का विजयी होईल? दोन्ही पैकी कोणता उमेदवार विजयी होईल आणि त्यामागचं प्रमुख कारण काय असेल?
आमचा युतीचा उमेदवार नक्की विजय होणार. ह्याचं कारण 10 वर्षाच्या खाली जे सोलापुरात विकास झाला नव्हता ते 10 वर्षात विकास केला. आता आमचे काँग्रेसचे आणि शरद पवार गटाचे मित्र बोललेले बरोबर आहे, त्यांनी सोलापुरात विकास झाला नव्हता, हे 10 वर्षाखाली झाला नव्हता. कारण 10 वर्षामध्ये जे रस्ते झालेत, आता विमानतळाचं काम तुम्ही बघत आहे, 90% काम पूर्ण झालेलं आहे. उद्योगधंदे येण्यासाठी सोलापुरात का लागतं? पहिला रस्ता लागतो, त्यासाठी पाण्याची लाईन लागते. पाण्याची लाईन 750 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, ते अंतिम टप्प्यात आहेत. आणि विमानतळाचं पण काम अंतिम टप्प्यात. आणि सोलापूरमध्ये जे नॅशनल हायवे झालेले आहेत ते सोलापूर ते तुळजापूर, सोलापूर ते अक्कलकोट, सोलापूर ते विजापूर, सोलापूर ते पंढरपूर, हे रस्ते झालेत.
मोदींच्या लोकप्रियतेचा सोलापूरच्या उमेदवाराला कितपत फायदा होईल?
100% फायदा होणार ना. त्यांच्या काळामध्येच हे रस्ते झाले, आमच्या युती शासनाच्या काळात हे रस्ते झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 750 कोटी रुपये पाण्याच्या लाईनसाठी दिलेले आहेत. आणि भविष्य काळामध्ये आता येणारे जे मोठे मोठे प्रकल्प आहेत आणि ग्रीन पार्क म्हणा, मोठे मोठे उद्योगधंदे सोलापुरात पुढच्या टप्प्यामध्ये 100% येणार. त्यामुळं आमचा उमेदवार 100% निवडून येणार. आणि कालच्या भाषणामध्ये ताईंनी जे म्हणलं होतं ना, आम्ही बदला घेणार. अरे 2 वेळा तुम्हाला तुमच्या वडिलांना पाडून सोलापूरने बदला घेतलेला आहे. ह्या वेळेस पण तुम्हाला पाडून सोलापूर त्याचा नक्की बदला घेणार. कारण शिंदे साहेबाला सोलापूरने आमदार केलं, खासदार केलं, मुख्यमंत्री केलं, राज्यपाल केलं, देशाचं 2 नंबर पद जे गृहमंत्री पद एवढ्यापर्यंत तुम्हाला संधी दिली. मग तुम्ही सोलापूरसाठी शिंदे साहेबांनी का दिलं हे पण त्यांनी विचार करावा आणि त्याचा बदला सोलापूर यावेळी हॅट्रिक करून घेणार. असे आमची
राम सातपुते का जिंकणार त्यामागची त्यांनी विविध कारणं सांगितली. मोदींच्या काळात झालेली विविध विकास कामे, त्याचबरोबर मोदींची लोकप्रियता राम सातपुतेंच्या विजयासाठी खूप मोठा हातभार लावणार आहेत किंवा ना त्यामुळे विजय होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नेमके काय होईल, सोलापूरचे नूतन खासदार कोण असतील याबाबत उत्सुकता शिगेला ताणली गेलेली आहे. ते दिवसेंदिवस ताणली जाणार आहे, पण खासदार नेमका कोण यासाठी मात्र आपल्याला निकालाचीच वाट पाहावी लागेल. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Solapur.